जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर आता सगळ्यांना माहीतच आहे, आलेला आहे आता गुढीपाडव्याचा सण, म्हणजे आता 2-4 दिवसावर आलेला आहे. आणि कोणताही सण म्हणला ना तर प्रत्येक गोष्टीची आवरावरी, घर आवरणं असो कोणतं बी, तर चाललेलंच होतं. आणि <clears throat> आज आम्ही घर ते आवरले, म्हणलं थोडंसं मग कसं सणासुदीचं घरदार आवरल्यावर जरा बरं वाटतं. तर चाललेलं आहे आता तयारी. आणि त्याच्यानंतर मग गुढीपाडव्याचा सण म्हणल्यावर एक आनंदाचा असतो, कारण आपल्या म्हणजे एकदम नवीन वर्ष, खरं तर मराठी याचा महिन्याचा जो सण आहे तो गुढीपाडव्यापासूनच सुरू होतो. म्हणजे तिथूनच खऱ्या नवीन वर्षाची सुरुवात आहे. आता इंग्लिश महिन्यात झालंय की 1 जानेवारीपासून, पण आपला खरं तर जो चैत्र महिना तिथूनच सुरुवात असते. तर सगळ्या गोष्टीची नवीन सुरुवात तिथूनच असते. तर त्याच्यासाठीच आमची तयारी चाललेली होती. आणि हा सण म्हणजे आपल्यासाठी एकदम आनंदाचा, सौभाग्याचा असतो. तर एकीकडे तो आनंद आहे की गुढीपाडव्याचा सण येणार आहे आणि त्याची सेलिब्रेशन वगैरे, तर दुसरीकडे एक थोडंसं म्हणजे एक नर्वसनेस आहे की तुम्हाला माहीतच आहे कविता गेलेली माहेरी आणि कशासाठी ते काय सगळं माहीतच तुम्हाला. तर ती खरं गेलेली आता डिलिव्हरीसाठी आणि आता तिला जाऊन समजा महिना दीड महिना होत आलेला आहे, दीड महिना झालाच असेल समजा. आज 25 तारीख आहे, तर ती गेलेली होती 13 तारखेला, हा 13 तारखेला गेलेली होती. आणि त्याच्यानंतर मग कारण म्हणजे एवढ्या लवकर तर खरं जायचं नव्हतं तिला, पण मग आधीचं लग्न होतं तिच्या बहिणीच, तुम्हाला तर माहीतच आहे, आम्ही ते पण व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेलेच आहे. आणि मग त्यामुळे तिला म्हणजे साखरपुड्याला वगैरे जावं लागलं. आणि त्याच्यानंतर मग समजा आधीचं लग्न झालं आणि त्यानंतर मग जे जे व्हिडिओ आम्ही तुम्हाला म्हणजे कविताने पण भरपूर व्हिडिओ काढले ते पण तुमच्याशी शेअर केले ना. आणि त्याच्यानंतर मग आता थोडंसं म्हणजे कसं आता डिलेव्हरीची तारीख थोडी थोडी जवळ येत चाललेली आहे. आणि काही दादांनी ताईंनी आपल्याला कमेंट केल्या होत्या की तर ताई दादांनी आपल्याला म्हणजे चांगल्या अशा कमेंट करतातच त्या प्रत्येक व्हिडिओला. आणि मागच्या व्हिडिओला म्हणजे जवळपास झाले असन 8-10 दिवस तेव्हा पण विचारलं होतं. आणि आता काल परवाच्या व्हिडिओला पण विचारलं की कविताची डिलिव्हरी झाली की नाही किंवा कविताला किती तारीख दिलेली आहे. तर आपण कसं प्रत्येक गोष्ट म्हणजे आपल्या युट्यूब फॅमिलीला शेअर करतच असतो. तर म्हणलं चला ह्या पण गोष्टी थोड्याशा शेअर कराव्या, कारण एकदम भारी वाटतं आणि खरं तर आनंद पण आहे आणि नर्वसनेस पण होऊ राहिला की आता कधी होईल कविताची डिलिव्हरी. तर खरं तर आता जेव्हा आम्ही दवाखान्यात गेलेलो होतो कविताला 9वा महिना लागायच्या आधी, तर कविता आणि म्हणजे आम्ही गेलो होतो चेकअपसाठी, तर डॉक्टरांनी तिला खरं तर 20 तारीख दिलेली होती. आणि आता 20 तारीख तर होऊनच गेलेली, तुम्हाला माहितच आहे, आज आहे 25 तारीख. आणि त्यानंतर मग 20 तारीख दिली असणार समजा, 20 तारखेपर्यंत असं वाटत होतं की होईल डिलिव्हरी समजा, पण आता 20 तारखेपर्यंत म्हणजे आता 20 तारीख तर होऊनच गेली, अजून तर काही झालेली नाहीये.
तर कसं झालं ते, जेव्हा कविताला नववा महिना लागायचा होता ना, मग त्यामुळं ती तिकडे जाणार होती माहेरी. तर माहेरी जायच्या अगोदर इथं वैजापूरला म्हणजे जिथं ट्रीटमेंट चालू आहे ना डॉक्टरांकडं, तिथं चेकअपसाठी गेलो, सोनोग्राफी वगैरे केली. तर त्यांनी 20 तारीख दिलेली होती. आणि मग त्याच्यानंतर मग जेव्हा नववा महिना लागला तेव्हा ती माहेरी गेली. आणि मग तिथं पण गेल्याच्या नंतर आता कसं कोणत्या बी समजा दवाखान्यात जर जायचं असलं आणि जिथं डिलिव्हरी करायची असती तर अगोदर तिथं जाऊन चेकअप वगैरे त्या डॉक्टरांना म्हणजे भेटून घ्यावं लागतं. तर त्यासाठी मग तिचं बी तिथं गेल्यावर नंतर तिच्या मम्मीने त्यांनी तिला नेलं दवाखान्यात तिथं गंगापूरला. आणि ट्रीटमेंट खरं तर वैजापूरला होती, पण मग आता जवळच्या जवळ त्यांना तिथं आता गंगापूर कसं जवळच आहे, त्यामुळे ते तिकडे जात असतात. आणि मग त्या डॉक्टरांनी तिला नंतरून समजा मग चेकअप वगैरे केलं तर त्यांनी पण तिला तारीख म्हणजे डिलिव्हरीची दिलेली होती. आणि आता जेव्हा गंगापूरला गेली ती दवाखान्यात तर त्या मॅडमनी म्हणजे आता ती लेडीज आहे ती डॉक्टर, तर त्या मॅडमनी आता कविताला दिलेली होती 28 मार्च तारीख. तर आता म्हणजे आता 3 दिवसांनी आहे ती 28 मार्च, तर आज 25 तारीख आहे. तर काल पण गेली होती चेकअपला, काल तिला फोन केला, परवा दिवशी पण गेली होती. कारण मग आता 20 तारीख होऊन गेल्याच नंतर मग थोडंसं मनात एक धाकधूक राहती की आता 20 तारीख पण होऊन गेली आणि आता काय होईन किंवा अजून दुखत नाहीये काही नाही. तर त्याचाच थोडंसं आम्हाला पण टेन्शन आलेलं आहे. कारण आता कोणी बी असो, डिलिव्हरीचं थोडंसं अलगच काम राहतं, त्यामुळं थोडीशी मनात भीती असती की काय होईन काय नाही. तर काल गेली आणि काल चेकअप केलं, सोनोग्राफी केली आणि त्या मॅडमनी फायनली आता तिला 28 मार्च तारीख दिलेली आहे. आणि आता 28 मार्च तर दिली आणि वरून सांगितलेलं आहे की 28 मार्च ह्या तारखेला जर किंवा म्हणजे दुखलं नाही किंवा डिलिव्हरी झाली नाही तर फायनली तुम्ही 1 तारखेला म्हणजे 1 एप्रिलला ऍडमिट होऊन जायला सांगितलेलं आहे. आणि हाच खरा तर सगळ्यात मोठा धाका आम्हाला आता पडलेला आहे की आता 28 तारखेपर्यंत तरी डिलिव्हरी व्हायलाच पाहिजे. कारण आता तिला पण भरपूर म्हणजे त्रास होतच असेल, कारण आता तिचं म्हणजे तिचं जीवच जाणे का तिला आता किती म्हणजे ती कोणत्या कंडिशन मध्ये. तर आम्हाला पण थोडंसं आता म्हणजे असं धाक उभा राहिलेला आहे की आता काय होईन किंवा कसं होईन. तर म्हणलं चला थोडीशी माहिती किंवा सगळ्यांशी शेअर करूया, कारण काही दादा ताई आपले म्हणजे मस्त असे कमेंट करतात तर त्यांना बी उत्तर म्हणजे द्यावंच लागतं. तसं जर कमेंट केलं आणि त्याला उत्तर नाही दिलं तर ते पण. तर आता काय फायनली आता 28 तारीख दिलेली आहे, तोपर्यंत डिलिव्हरी झाली म्हणजे बरं होईल, पण नाही तर जर नाही झाली तर मग परत एक आम्हाला टेन्शनच आहे, म्हणजे थोडंसं कसं धाकच राहतो. आणि ठीक आहे आता काय 28 तारखेपर्यंत आपल्याला तर वाट बघावीच लागणार आहे. आणि तिचा पण थोडंसं म्हणजे तिला पण आता टेन्शन यायला लागलंय की काय होईन काय नाही. काल फोन केला तेव्हा पण इतकी म्हणजे टेन्शन मध्ये होती की आता काय होईन, किंवा म्हणलं जाऊ दे आता काय टेन्शन न घेऊ, जेव्हा होईस तेव्हा होणारच आहे.
आणि तिला तर खरं जास्त टेन्शन आलंय, कारण तिने काल फोन केला तेव्हा सांगितलं की आता 20 तारीख होती तर 20 तारीख पण निघून गेली आणि त्याच्यानंतर आता 5 दिवस झालेले आहेत, आज 25 आहे. अजून म्हणलं आता जाऊ दे, आता काय 5 दिवस गेले, अजून 2-3 दिवस आणि काय होणार आहे. तर ठीक आहे, आता आपल्याला पण वाटच बघावी लागणार आहे. आणि सांगू म्हणजे आता आम्ही पण आणि तुम्हाला पण एक्साइटमेंट आहेतच, तर आम्ही पण म्हणजे तुमच्याशी शेअर करूच व्हिडिओ की काय होतं काय नाही. आणि खरं तर कसं नॉर्मल डिलिव्हरी झाली म्हणजे बरं राहतं, नाहीतर मग सिझेरियन वगैरे जर म्हणलं ना तर मग खूप जास्त म्हणजे प्रॉब्लेम्स येतात. त्यामुळं कसं देव करो असं काही टेन्शन नाही येवो आणि सुखरूप कविताची म्हणजे डिलिव्हरी झाली म्हणजे मग कसं थोडं आम्हाला बी बरं आणि सगळ्यांनाच बरं. तर चला, एवढाच व्हिडिओ म्हणजे खरं तर तुमच्याशी शेअर करायचा होता, कारण खूप दिवसांच्या कमेंट्स येत होत्या आणि त्यांच्याशी पण म्हणजे तुम्हाला सगळ्यांना शेअर करावं वाटलं. तर चला बघूया, आम्ही पण तुमच्याशी म्हणजे तुम्हाला पण अपडेट देत राहू काय होतं काय काही नाही कविताचं. आणि तर चला भेटूया मग पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.